चालू झाला.
सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. काया सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काया सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय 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 सांगू देवा
हॅलो हॅलो, सूचना आहे एक, सर्व समाज बांधवांनी पुढे यायचे, उन्हात कुणीही थांबू नका. या बरं पुढं, ऐका, कमिटीच्या लोकांनी पण पुढे यायचंय. हॅलो, जामखेड कर्जत पाहुण्यांनी पुढे यायचंय, या पुढे जागा आहे.
याची स्वरूप स्थिती,
हॅलो, हरिभक्त परायण नवनाथ हरेर आपल्या सप्तेमध्ये माऊलीच्या सेवा घडविलेले, मी काय ओळखलंच नव्हतं पण आता ओळखलं, तर त्यांचं आगमन झालेलं आहे. धन्यवाद. जय हरी.
याची स्वरूप स्थिती,
हॅलो.
भिंती मृतिकेची कोठावरी वानू याची स्वरूप स्थिती कोठावरी वानू याची स्वरूप स्थिती कोठावरी वानू
हॅलो, पुढील मंडळ कोण तयार आहे सांगा.
स्थिती कोठावरी वानू याची स्वरूप स्थिती अविद्य मायेचा लागोनी दिवारा अविद्य मायेचा लागोनी दिवारा ऐसे जगद्वार
हॅलो, कार्यकर्त्यांनी पुढे यायचंय. दादा थोड्याच वेळामध्ये येत आहेत, मेहरबानी करून पुढे या.
बोलविले कोठावरी वानू याची स्वरूप स्थिती कोठावरी वानू याची स्वरूप स्थिती कोठावरी
बदे सर,
वानू
बदे सर ताबडतोब माईकडे या.
कोठावरी सगळ्यांनी म्हणा याची स्वरूप स्थिती नामा मने याने तारिले पतित नामा मने याने तारिले पतित नामा मने याने तारिले पतित सानी पनी सा पनी सारे नी सा सारे म म प प म रे सा नामा मने याने तारिले पतित नामा मने याने तारिले पतित भक्ती केली ख्यात ज्ञान देवे भक्ती केली ख्यात ज्ञान देवे कोठावरी वानू याची स्वरूप स्थिती पठावरी वाणू याची स्वरूप स्थिती चालविली भीती मृतिकेची, चालविली भीती मृतिकेची
हॅलो, सरस्वती महिला भजनी मंडळाने ताबडतोब पुढे या.
पठावरी वाणू याची स्वरूप स्थिती पठावरी वाणू याची स्वरूप स्थिती, याची स्वरूप स्थिती, याची स्वरूप स्थिती. सा आ आ आ माझ्या जीवीची आवडी, माझ्या जीवीची आवडी, पंढरपुरा नेईन गुढी, पंढरपुरा नेईन गुढी, हो पांडुरंगी मना रंगले, पांडुरंगी मना रंगले, पांडुरंगी मना रंगले, पांडुरंगी मना रंगले, पांडुरंगी मना रंगले. माझ्या जीवीची आवडी, माझ्या जीवीची आवडी, पंढरपुरा नेईन,
हॅलो, सगळ्या महिलांनी इथे रांगेत उभं राहायचे. चला
पंढरपुरा नेईन गुढी, हो पांडुरंग मन,
लाईनला लाईन लाईन धरा, ही कुण एक आणि कुण एक, दोन सारखं माग.
पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले,
थोड्याच वेळामध्ये रोहित दादा पवार, कर्जत जामखेड, बदेसर,
पांडुरंगी मन रंग,
बदेसरांनी ताबडतोब बाईकडे यायचंय.
पांडुरंगी मन,
चला महिला,
पांडुरंगी मन रंगले.
हॅलो हॅलो, ऐका, एक सूचना आहे, महिला मंडळाला सूचना आहे.
जागृती स्वप्नी सुषुप्ती नाटवे, जागृती स्वप्नी सुषुप्ती नाटवे, रूप पाहता मनी आनंद
आपला आपला ग्रुप एका साडीवरल्या सगळ्या महिलांनी एका ग्रुप प्रमाणे उभं राहायचंय,
रूप पाहता मनी आनंद साठवे, हो पांडुरंगी मन
ग्रुप प्रमाणे उभं राहायचंय. ज्ञानेश्वरी महिला भजनी मंडळ एका साडीमधल्या ग्रुप एका एका बाजूला उभं राहायचं आहे.
रंगले, पांडुरंगी मन
आपल्या आपल्या ग्रुपनं उभं राहायचं बघा.
पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले,
हॅलो उद्धवराव, उद्धवराव आतमध्ये बाया जातात पलीकड. हॅलो, आतमध्ये राहू द्या बा.
रंगले. बाप रखुमा देवी सगुण निर्गुण, बाप रखुमा देवी वरू सगुण निर्गुण, रूप विठेवरी दाविली खूना, रूप विठेवरी दाविली खूना, हो पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले.
ग्रुपवाल्या बाया घ्या आतमध्ये, चला बाजूला. तिथं पण उभं राहायचंय, इथं उभं राहायचंय. हॅलो हॅलो हॅलो, सर्व कार्यकर्त्यांनी आतमध्ये यायचं, बाहेर कोण असेल त्यांनी आतमध्ये या. हॅलो, सारखा माग, मागे सारखा, सारखा माग, सारखा माग, सारखा असंच घ्यायचंय, असं सारखं असं
गोविंदाचे गुणी वेदिले, गोविंदाचे गुणी वेदिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले, मन रंगले, मन रंगले.
खाली पिशव्या खाली ठेवा, लाईन मध्ये, लाईन मध्ये राहू. चला इकडं, इथे या पुढं, चला पुढं सारखा गवळण घ्या. हॅलो, सारखा इकडे, सारखा.
आ
हॅलो हॅलो, सारखा इकडे, सारखा इकडे जरा.
आ गिरिधर कारुसला माझा, गिरिधर कारुसला माझा, गिरिधर कारुसला.
हॅलो व्यंकटराव पांचाळ आपल्या कार्यक्रमाला आळंदीहून हरिभक्त परायण विश्वकर्मा महाराज, पांडुरंग महाराज तसेच श्रीराम महाराज आळंदीकर, कर्जतचे महाराज, मला काय नाव माहीत नाही, आपण पण इकडे येऊ जरा. कर्जतचे हरिभक्त परायण.
कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला का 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 कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला का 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 गिरीधर कारुसला
हा चला, हरिभक्त परायण आरती म्हणण्यासाठी हनुमंत क्षीरसागर, व्यंकट पांचाळ, विष्णू पांचाळ.
गिरीधर कारुसला
हॅलो, आरतीसाठी पुढे यायचंय.
गिरीधर कारुसला.
ऐका, आरती माईकवर होईल.
हा कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला का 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 कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला का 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 गिरीधर कारुसला माझा गिरीधर कारुसला माझा गिरीधर कारुसला.
अजय पांचाळ, अजय पांचाळ कुठं आहे? हॅलो हॅलो, व्यंकट पांचाळ, किसन पांचाळ, माईकडे या, माईकडे या.
वंदी जनाला वंदी पदाला वंदी जनाला वंदी पदाला
आरतीचा बोर्ड घेऊन बाहेर या. नामदेव पांचाळ, बाहेरला आरतीचा बोर्ड आणा. बोर्ड बोर्ड आरतीचा बोर्ड इकडे आणा.
नंद सुखाचा चंद लागला आ नंद सुखाचा चंद लागला आ कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला का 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 कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला का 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 गिरीधर कारुसला माझा गिरीधर कारुसला माझा गिरीधर कारुसला.
सगळ्यांनी आरती चालू झाल्यानंतर सगळ्यांनी उभा राहून टाळ्या वाजवायच्या. हॅलो हॅलो, ऐका ना.
हा कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही का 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 कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही का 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 गिरीधर कारुसला माझा गिरीधर कारुसला माझा गिरीधर कारुसला. एका जनार्दनी नंद नंदना एका जनार्दनी नंद नंदना सा नि सा ध प ग म प नि सा ध प म ध म ग ग म ग रे सा सा ग म प ग म प नि प नि सा. एका जनार्दनी नंद नंदना, एका जनार्दनी नंद नंदना.
Hello hello hello
सा नि ध प सा नि ध प सा नि ध प म ग रे सा. सा नि ध प सा नि ध प सा नि ध प म ग रे सा नि ध प सा नि ध प सा नि ध प म ग रे सा प नि सा प नि सा सा प नि सा प नि सा सा प नि सा प नि सा.
hello hello
एका जनार्दनी Nand Nandana, एका जनार्दनी नंद नंदना.
hello hello hello
हरिचरणाचा ध्यास लागला, हरिचरणाचा ध्यास लागला. कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला का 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 गिरिधर कारुसला माझा, गिरिधर कारुसला माझा, गिरिधर कारुसला. हा हा कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही का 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 कारुसला तुम्ही कारुसला तुम्ही
hello hello
Giridhar कारुसला माझा, गिरिधर कारुसला माझा, गिरिधर कारुसला, गिरिधर कारुसला, गिरिधर कारुसला.
hello hello. मना गवळण दुसरी. टाळ्या वाजवायच्या, शूटिंग होत आहे. आतल्या टाळ्या वाजवा महिला.
वृंदावनी देखिला, वृंदावनी देखिला,
हॅलो
गोकुळचा घनश्याम सखे ग, गोकुळचा घनश्याम सखे ग, गोकुळचा घनश्याम.
हॅलो.
वृंदावनी देखिला, वृंदावनी देखिला गोकुळचा घनश्याम सखे ग, गोकुळचा घनश्याम सखे गोकुळचा
भजन घेऊन किसनराव पांचाळ, किसनराव पांचाळ पीटीवर या जरा 2 मिनिट,
कबीराचे तो
पीटीवर या, एक जण या पीटीवर चला
कबीराचे तो
भजन म्हणण्यासाठी. पर ही ईश्वर विश्वकर्माचं भजन म्हणायचंय. हा पीटीवर
चोखोबाची ओढी डोरे, देवांचा तो देव मुरारी, देवांचा तो देव मुरारी,
भजन होईल. आप प्रभू विश्वकर्माचं हॅलो सगळ्यांनी म्हणायचंय.
भक्ता घरी करी
अवघ्या 5च मिनिटामध्ये
गोकुळचा घनश्याम सखे ग,
आमदार कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे रोहित दादा यांचं थोड्याच वेळामध्ये आगमन होत आहे.
शबरीच्या त्या भेटीसाठी, शबरीच्या त्या
हॅलो हॅलो ऐका व्यंकटराव, व्यंकट पांचाळ,
धावत आले प्रभू जगजेठी, धावत आले जगजेठी,
भजन म्हणायचं पुन्हा आरतीमध्ये आल्यानंतर होईल. मधी दादा आरती होणार आहे.
उष्टी
भजन तवर म्हणू आपण विश्वकर्माचं.
बोरे उष्टी खातो सीतापती राम, खातो सीतापती राम, गोकुळचा घनश्याम सखे ग, गोकुळचा घनश्याम सखे ग, गोकुळचा घनश्याम. यमुना काठी डाव मांडिला, यमुना काठी डाव मांडिला, गोप गोपिका संगे रंगला, गोप गोपिका संगे रंगला, देव मुनीश्वर दंग झाला, मध्व मुनीश्वर दंग झाला.
हॅलो हॅलो हॅलो
श्री हरी चरणी प्रणाम.
लाईन लाईन कळते का लाईन? महिला मंडळ, अ महिला मंडळ, Line line
श्री हरी चरणी प्रणाम.
Hello hello.
Line मध्ये
गोकुळीचा घनश्याम सखे गोकुळीचा घनश्याम सखे ग, गोकुळीचा घनश्याम.
आपली पगार चालू होणार आहे, लाईन मध्ये राहावं. चला हॅलो,
वृंदावनी देखिला,
उरकत घ्या.
वृंदावनी देखिला, गोकुळीचा घनश्याम सखे ग, गोकुळीचा घनश्याम सखे ग, गोकुळीचा घनश्याम.
किरवेताई, घनश्याम, राधे राधे.
बोला भजन.
फुलं आहेत, फुलं मध्ये आहेत का? फुलं फुलं आहेत का मध्ये?